सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठीमधील पाठ एकदा गंमत झाली या पाठावर आधारित स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता? याचं उत्तर आहे, आम्हाला आनंद झाला की आम्ही टाळ्या वाजवतो. आ, नदीचे पाणी आणखी केव्हा वाढते? याचं उत्तर आहे, डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह नदीला येऊन मिळतात तेव्हा नदीचे पाणी वाढते. पुढील प्रश्न काय आहे पहा. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, झाडं मात्र टिंबटिंब पानांनी टाळ्या वाजवू लागतात. याचं उत्तर आहे असंख्य. आ, एखाद्या डोंगरात नदीचा टिंबटिंब होतो. याचं उत्तर आहे उगम. पुढील प्रश्न आहे प्रश्न तीन, कंसातील शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. कंसातील शब्द आहेत पुढे पुढे, छोटे छोटे, तरंगत तरंगत, गारगार, उंच उंच. अ, टिंबटिंब वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. इथे काय उत्तर येईल? गारगार. गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. आ, झाडाच्या टिंबटिंब शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं. उत्तर आहे उंच उंच. पिंपळाची दोन पानं टिंबटिंब खिडकीतून आत आली. काय आहे उत्तर? तरंगत तरंगत. अगदी बरोबर. नदी टिंबटिंब जाऊ लागते. उत्तर आहे पुढे पुढे. नदी पुढे पुढे जाऊ लागते. उ प्रश्न, बाजूच्या शिरा म्हणजे टिंबटिंब ओहोळ. याचं उत्तर आहे छोटे छोटे. तर आपल्या रिकाम्या जागा लिहून झालेल्या आहेत. पुढे काय दिले आहे पाहूया. प्रश्न चौथा, या पाठात एकच शब्द दोन वेळा वापरून काही शब्द आलेले आहेत. उदाहरणार्थ उंच उंच असे आणखी शब्द सांगा. उत्तर आहे गार गार, तरंगत तरंगत, पुढे पुढे, गप्प गप्प, छोटे छोटे, प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ आहे सरळ, याच्या उलट येईल वाकडे. आ लांब, याच्या उलट आखूड. ई पुढे, या उलट मागे. लहान, याच्या उलट मोठे. शांत, अशांत. हसली, रडली. प्रश्न सहावा, पाठात टोकदार शब्द आलेला आहे, त्यासारखे शब्द बनवा. अ वरून अ आहे रुबाब, रुबाबवरून येईल रुबाबदार. समजूत, समजूतदार. आपल्याला फक्त दार हे प्रत्यय लावायचे आहे. ई धार, धारदार. पाणी, पाणीदार. चला पुढे जाऊया. तजेल, तजेलदार. चमक, चमकदार. किती सोपं आहे पहा. प्रश्न सातवा, शिक्षकांच्या मदतीने अर्थ समजावून घ्या व लिहा. अ अलगद उचलणे, याचा अर्थ काय आहे? अलगद उचलणे म्हणजे हळूच उचलणे. आ एक टक पाहणे म्हणजे एकाग्र होऊन पाहणे. ई मोरपीस फिरवल्यासारखे वाटणे म्हणजे छान वाटणे. ई सुखावणे म्हणजे आनंदी होणे. उ दंग असणे म्हणजे गुंग असणे. चला, अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय सोडवून झालेला आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.